Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिंडोरी इथं मोटरसायकल तसंच अल्टो यांचा अपघात झाल्याची घटना घडली असून यात सात जण ठार झाले. मृतांमध्ये तीन महिला, तीन पुरुष तसंच एक लहान बालकाचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत हे कोशिंबे देवठाण सारसाळे इथले आहेत. अपघातातील अल्टो गाडीतील मयत हे त्यांच्या नातेवाईकांच्या मुलाच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाकरता नाशिक इथं गेलेले होते. ते परत त्यांच्या गावी जात असताना सदरचा अपघात झाला. अपघातानंतर अल्टो गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याच्या नालीमध्ये पलटी झाल्यानं तसंच आतील इसमांना बाहेर निघताना आल्यानं त्यांच्या नाकातोंडात पाणी गेल्यानं बुडून मृत्यू झाल्याचं प्रथम दर्शनी दिसतंय. या प्रकरणी पुढील अधिक तपास पोलीस करीत आहेत. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष कैलास मवाळ यांनी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. अपघातातील मृतांची नावं देविदास पंडित गांगुर्डे वय अठ्ठावीस वर्ष, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मनीषा देविदास गांगुर्डे वय तेवीस वर्ष, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. उत्तम एकनाथ जाधव वय बेचाळीस वर्ष, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. अलका उत्तम जाधव वय अडतीस वर्ष, राहणार कोशिंबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. दत्तात्रय नामदेव वाघमारे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी. अनुसया दत्तात्रय वाघमारे वय चाळीस वर्ष, राहणार देवपूर देवठाण, तालुका दिंडोरी. भावेश देवदास गांगुर्डे वय दोन वर्ष, राहणार सारसाळे, तालुका दिंडोरी. तर जखमींची नावं मंगेश यशवंत कुरघडे वय पंचवीस वर्ष, अजय जगन्नाथ गोंद वय अठरा वर्ष, राहणार नडगेगोट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार भोला पिंपळगाव, सातपूर हे जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले.
Nimbaraj Ahire, Daksh police news, Nashik.